गुरुशिष्य जयंती महोत्सव समिती ज्योतिष जन्मोत्सव 2024चे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांचा वाढदिवस सातपूर परिसरात उत्साहात संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. जाईचा मारुती कन्स्ट्रक्शनचे संचालक, मारुती मित्र मंडळ श्रमिक नगर संस्थापकचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर यांचा 1 एप्रिल सोमवारी जाणता राजा मैदान, अशोकनगर या ठिकाणी संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी वाढदिवस साजरा करण्यात आला. 16 वर्षांपासून गुरु शिष्य जयंती उत्सव सातपूर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुरु शिष्य जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी यावेळेस पोपटराव जेजुरकरांची निवड झाली असून यावर्षीचा त्यांचा वाढदिवस समितीच्या वतीनं खास पद्धतीनं साजरा करण्यात आला. यावेळी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करून विविध मान्यवरांनी त्यांना शाल पुष्पगुच्छ देत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांनी पोपटराव जेजूरकर यांना केक भरवून वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या. श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संचालक, संस्थापक अध्यक्ष, श्री जाईचा मारुती कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे संचालक पोपटराव जेजूरकर सातपूर शहरातील विविध सामाजिक धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. प्रामाणिक व्यवहार, उत्कृष्ट दर्जा सांभाळत असंख्य सर्वसामान्य कुटुंबियांना माफक दरात अनेक घरं उपलब्ध करून दिली आहेत. श्रमिक नगर परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर वेळोवेळी आवाज उठवण्यात पोपटराव जेजूरकरांचा पुढाकार असतो. मनमिळाऊ, शांत, संयमी स्वभाव असलेल्या पोपटराव जेजूरकरांची नुकतीच सातपूर शहर गुरु शिष्य संयुक्त जयंती समितीच्या ज्योती जन्मोत्सव 2024च्या महोत्सवासाठीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीबद्दल शहरातील सर्व स्तरातून त्यांचं स्वागतही करण्यात आलं. त्यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी अलका गायकवाड यांचाही वाढदिवस असल्यानं त्यांचाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेविका ॲडव्होकेट वसुधा कराड, मनपा महिला बालकल्याण समिती माजी सभापती हेमलता कांडेकर, रवींद्र देवरे, शिवाजी काळे, तुषार भंदुरे, जुनेश शेख, अशोक मंडलिक, ज्येष्ठ माजी नगरसेवक सदाशिव माळी, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, नाना सावळे, कांतीलाल भंदुरे, असंख्य मान्यवर यावेळेस सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.